हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोन प्रकारच्या खूप सुंदर अशा लटकन कपड्यापासून कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर आपल्याला कापड घ्यायचं आहे 4.5 4.5 इंचाचं, 5 इंचाचं असं तुम्ही घेऊ शकता. चौकन का कटिंग जसं मी इथे केलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही पण चौकन कटिंग करून घ्या. त्यानंतर इथे बघा माझ्याकडं कापड वेगवेगळ्या कलरचं, म्हणजे साडीचा कलर वेगळा आणि ब्लाऊजचा कलर वेगळा होता, तर मी इथे मिक्स केलेलं आहे कापड दोन वेगळ्या प्रकारचं, जेणेकरून काय होतं दिसताना छान दिसतं आणि वेगळाच लुक येतो. तर इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, घडी घालून त्रिकोण मारून अशा पद्धतीने तिन्ही पण हे जे भाग आहेत ते मी शिवून घेतलेले आहेत. तसंच तुम्हाला पण अशा प्रकारचं कोणे तयार करून घ्यायचं आहेत. आणि हा जो कोना आहे एक खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरा कोना हा ठेवून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. जशी मी इथे शिलाई मारत आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती हा कलर मी ठेवलेला आहे, जेणेकरून काय होतं दिसता वेळेस खूप सुंदर आणि छान दिसतं हे लटकन. तर अशा पद्धतीने हे तिन्ही भाग आपल्याला काय करायचे आहेत तयार करून घ्यायचं आहेत, एकावर एक ठेवून शिवून घ्यायचं आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून कापड तुम्हाला अशी शिलाई करायची आहे. शिलाई केल्यानंतर इथे बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, डबल पण शिलाई घालून घ्यायची आहे. थोडंसं कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही नॉट्स पण मी कपड्यापासून बनवलेली आहे. तुमच्याकडे रेडीमेड असेल तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही पलटल्यानंतर बघू शकता स्वतःहून किती सुंदर आणि छान ही झालेली आहे लटकन आणि खूप मस्त दिसते. कापड जर अजून सुंदर असेल तर आणखीन छान दिसते. तर इथे बघू शकता आपल्या ह्या लटकन ह्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी इथे तुम्हाला दुसरी लटकन कशा पद्धतीने बनवायची हे दाखवणार आहे. कापडापासून नॉड कशी बनवायची हे पण तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथे बघू शकता मी ही 3-3 इंचाचा एक छोटा चौकोन घेतलेला आहे आणि त्यानंतर दुसरा आहे तो मी 4-4 इंचाचा. याच्यात तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला केवढी साईज कमी जास्त आहे त्याच्या आवडीनुसार तुम्ही हे करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असा त्रिकोण घडी घालून आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्हीही भाग अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहेत. जसं मी इथे शिवून घेत आहे तसंच इथे बघू शकता ह्याला पण मी घडी कापड उलटं वगैरे सवचं बघून तुम्ही, तर आपल्याला सवची बाजू आहे ती वर आली पाहिजे हे लक्षात ठेवा आणि कपड्याची अशा पद्धतीने त्रिकोण शिलाई घाला.
क्रॉसमध्ये. तर अशा पद्धतीने हे जे चौकोन काढलेले आहेत, चौकोन कसं असतात कमी जास्त तुम्ही लटकनीसाठी ठेवू शकता, कपड्याच्या लटकनीसाठी तुम्हाला आवडते त्या पद्धतीने. त्यानंतर अशा पद्धतीने हे कोने जे आहेत ते ह्या कोण्यावरती आपल्याला काय करायचं आहे, असे शिवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी कापड जे एक्स्ट्राचं इकडं तिकडचं झालेलं आहे ते ह्याला पण आपल्याला काय करायचं आहे, असेच कोने घ्यायचे आहेत. पण आधी करते आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या मध्यावरती असं ठेवून तो कोना आहे तो असा त्याच्यावरती फोल्ड करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी नॉड्स आहे, ही रेडीमेड नॉड्स आहे ती तिथं कोण्यावरती बरोबर आपल्याला काय करायचे आहे, शिवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बघू शकता इथे असं फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे मगाच्यासारखाच आणि अशा पद्धतीने आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे. इथं पण डबल शिलाई घालून घ्या. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा ह्या लटकनी कशा वाटल्या तुम्हाला. इथे बघू शकता किती सुंदर आणि छान झालेले आहे. कापड जर तुमच्याकडं विरुद्ध कलरचा असेल तर खरंच खूप सुंदर होतात ह्या लटकनी आणि दिसता वेळेस पण छान होतात.